मी पकडून घे.
तुम्ही पोलीस अधिकाऱ्यांशी बातचीत केली आहे, काय नक्की
थोडं पाठी हो.
आम्ही जॉईंट CPI तिथे ज्ञानेश्वर चव्हाण त्यांच्याशी आता या विषयावरती बोललो.
हे मोबाईल कोणाचा आहे? मोबाईल मागे घे ना. मोबाईल मागे घे थोडा. हा, बस बस बस.
एकतर ह्याच्यामध्ये जी दिरंगाई झालेली आहे, म्हणजे शाळेच्या मॅनेजमेंटकडून आणि पोलिसांकडून देखील, त्याच्यामुळे प्रचंड संताप जनतेमध्ये आला, तो त्याचा उद्रेक झालेला आहे.
छत्री.
तर ह्याच्या बाबतीमध्ये पोलिसांनी जे त्यातले जबाबदार अधिकारी आहेत त्यांना निलंबित केलं पाहिजे.
हा, मंदाला सांगितले धावत आणतो.
त्यांनी असं म्हटलं की त्यांनी त्या शितोळे म्हणून मॅडम आहेत त्यांना निलंबित केलेलं आहे.
इथंच आहे.
आम्ही त्यांना असंही म्हटलेलं आहे की ही जी मॅनेजमेंट आहे त्यांनी CCTV कॅमेऱ्याचे फुटेज डिलीट मारलेला आहे, हे एक.
आला आला आला.
आणि दुसरं, जेव्हा पालक गेलेले आहेत शाळेकडे तेव्हा त्याची दखल घ्यायला नकार दिलेला आहे.
अरे बोलव लवकर.
तर मॅनेजमेंटमध्ये मॅनेजमेंटची ही खूप असंवेदनशीलता आहे, बेजबाबदारपणा आहे, निष्काळजीपणा आहे. तर मॅनेजमेंटला देखील ह्या संपूर्ण केसमध्ये तुम्ही आरोपी म्हणून पार्टी बनवलं पाहिजे, ही देखील मागणी आम्ही आत्ता या ठिकाणी
अधिवेशन वगैरे घेऊन जाईल.
हा,
केलेली आहे. आणि हे फास्ट ट्रॅकमध्ये झालं पाहिजे. त्यांचं म्हणणं की फास्ट ट्रॅकच्या बाबतीतला निर्णय 2-3 दिवसामध्ये येईल. आणखीन एक महत्त्वाची
ये ना.
ब्लूटूथ का ठेवले जरा ऑन करायचं ना.
रिटर्न कुठं आहे?
मागणी आम्ही म्हणजे आम्ही चर्चा त्यांच्याबरोबर केली.
टेम्परेचर मायनस करायचं जरा. किती वापस तर मला 40 50 तुला माझी बघ.
एक तर त्यांचं जे काही FIR आहे ते त्या FIRमध्ये योग्य प्रकारे सगळं नोंदलं गेलेलं नाही असं देखील आम्ही त्या ठिकाणी नोंदवलेलं आहे.
अरे हा माझा कॅमेरा कुठे आहे? मी विनय भवनच आलोय डायरेक्ट. मला आहे, उपवास आहे.
परंतु त्यांचं म्हणणं की ते आहे, सर्वच गोष्टी FIRमध्ये दिसणार नाहीत, परंतु मेडिकल इन्व्हेस्टिगेशनमध्ये अनेक गोष्टी आलेल्या आहेत. तर आपल्याला ह्याच्यामध्ये लक्ष ठेवावं लागेल ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये. मी त्यांना असं विचारलं की आपल्या ह्या ज्या पीडित मुली आहेत त्या सुरक्षित आहेत का?
गेला
तर ते म्हणाले की ते सुरक्षित आहेत, सुदैवाने सुरक्षित आहेत आणि त्यांना खूप मोठ्या इंजुरीज झालेल्या नाहीत, हे देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
गेला पाऊस. काट. गेला पाऊस. अरे गेला पाऊस.
आणि त्यांच्यासाठी एक जे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग लागतं त्याची देखील त्यांनी व्यवस्था केलेली आहे.
नको ठेव तू जवळ.
आता सर्वात महत्त्वाचा विषय, त्या मुलींची केस लढवणार कोण आहे सरकारतर्फे? तर त्यांनी या ठिकाणी उज्ज्वल निकमचं नाव घेतलं. त्यावरती आम्ही त्यांना असं म्हटलं की उज्ज्वल निकमवरती आमचा विश्वास नाही. खैरलांजीमध्ये त्यांनी न्याय देऊ शकलेले नाहीत आणि त्यामुळे जर उज्ज्वल निकम राहणार असतील तर आम्ही विरोध करू आणि त्याच्यामध्ये आम्हाला दुसरा प्रॉसिक्युटर मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
Okay, thank you.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.